Hey hi guys, welcome back to my channel. तर माझी आणखीन एक ऑर्डर होती, गावीच होती. तर आम्ही निघालो आणि बघा मध्येच आम आम्हाला इतका वेळ झाला जाण्यासाठी, कारण मध्येच टायर पंक्चर झाला कारचा टायर. सो ते रिपेअर करण्यातच खूप वेळ गेला. आणि येताना आम्हाला म्हणजे बरंच काही मला माझे प्रोडक्ट संपले होते, ते घ्यायचे होते, फ्लावर्स घ्यायचे होते आणि नेत्राला पण मध्येच पिक करायचं होतं. सो त्यामुळे खूप वेळ झाला. आणि हे बघा टायरमधून काय निघालं, पंक्चर झालं होतं, तेवढा मोठा खिळा होता त्याच्यामध्ये. तर हे सगळं काढण्यात खूप वेळ गेला. आणि हे पण ऑफिसला गेले होते, त्यामुळे त्यांना पण येता येता लेटच झाला होता. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक काम, हे कार खराब झाली. आणि नंतर पुढे सी एन जी पण टाकून घेतली, वाटेत कुठे मिळाली नसती. आणि रेयांशची माझी मस्ती बघा. नंतर भूक लागली होती, तर थोडंसं नाश्ता वगैरे केला आम्ही. खूप छान असं हे प्लेस आहे आणि त्याच्या बाजूला हे छोटंसं हॉटेल. तर नाश्ता वगैरे करून घेतला आणि खूप उशीर झाला होता, रात्र पण झाली होती, पण सेफली आम्ही घरी पोहोचलो. नेक्स्ट डे मॉर्निंगला आम्ही ब्राईडच्या लोकेशनकडे निघालो. हे सोडायला आले होते आम्हाला, कारण थोडंसं लांब होतं आमच्या गावापासून ते. तर ह्यांनी सोडलं आम्हाला आणि हॉलवरती पोहोचलो. सर्वात आधी इथे बघा आम्हीच पोहोचतो, कुठेही जा सर्वात आधी आम्हीच गेलेलो असतो हॉलवरती. नंतर बॅग वगैरे ठेवून घेतल्या रूममध्ये आणि हे गेले मग. मग नंतर आम्ही बाहेर असंच बसलो होतो सोफ्यावरती, तर त्यांची कामं पण चालू होती. नंतर ब्राईड आली, तिचा बिफोर घेतला, नंतर फट असं एंगेजमेंटचा हा लुक तिचा केला, छान दिसत होती. मग त्यांचं एंगेजमेंट झाली. जास्त काही वेळ नव्हता, कारण एका दिवशी तिचे तीन फंक्शन होते. मग नंतर तिला हळदीसाठी रेडी करायला घेतलं. हळदीसाठी छान रेडी वगैरे झाली ती. काही आम्हाला फोटोज वगैरे घेताच नाही आले. हे अशी तिची हळद नाचवताना वगैरे छोटीशी अशी क्लिप मी घेतली. हळद झाली. मग त्याच्यानंतर Nauvari look होता लग्नासाठी. मग त्या तेव्हा नऊवारीसाठी तिला छान रेडी केलं. बघा किती छान सुंदर दिसते. ॲक्च्युली पाऊस चालू होता, त्याच्यामुळे लाईट पण गेली होती. रूममध्ये लाईट नव्हती, फॅन नव्हता, ए सी नाही आणि त्यांच्या लेडीज लोकांची एवढ पूर्ण गर्दी होती, पूर्ण हॉ रूम बुक फुल भरला होता. त्या पण तयार होत होत्या. पण अशा ह्याच्यामध्ये आम्ही तिला छान रेडी केलं आणि निघालो.
डायरेक्ट मुंबईला. तर कसा वाटला हा व्लॉग नक्की सांगा. बाय, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.